नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत marathi बालभारती पाठ्यपुस्तकातील वाचनपाठ. चला तर बघूया. मुले सहलीला निघाली. रवीही सहलीला निघाला. आईने लाडू चिवडा केला. चपाती व उसळ केली. गरम डबा दिला. आवडीची कैरी दिली. नगमा आली. वैदेही आली. सहलीची बस निघाली. सांग. मुले कोठे गेली? मुले सहलीला गेली. सहल म्हणजे काय? सहल म्हणजे एखाद्या ऐतिहासिक ठिकाणाला भेट देण्यास जाणे. आईने रवीसाठी कोणकोणते पदार्थ बनवले? आईने रवीसाठी लाडू, चिवडा, चपाती व उसळ केली. गरम डब्बा दिला. आवडीची कैरी. इतके पदार्थ आईने रवीसाठी बनवले. तुला सहलीसाठी कोठे जायला आवडेल? सांगा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सहलीसाठी कोठे जायला आवडेल? तुला कोणता पदार्थ खायला आवडतो का? नक्की सांगा. चित्र बघ, नाव पूर्ण कर. चाक. चला तर बघूया. चा क. हे चित्र कशाचे आहे? मिरची. मिरची. चिक्कू.
आणि ही काय आहे? कैरी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.